जगण्याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलं तर ते सुंदर होतं. संजय साबळे. मौजे कारवे येथील सरस्वती वाचनालयात जगणे सुंदर आहे या विषयावर दुसरे पुष्प. छोट्या दुःखात अडकण्यापेक्षा मोठ्या दुःखातील माणसांकडे पाहण्याची गरज.
ज्ञानाची भूक असलेली माणसं भाग्यवान असतात. संकटावर मात करून जगता आलं पाहिजे. सौंदर्य आपल्या नजरेत असतं. छोट्या छोट्या गोष्टीत जगण्याचा आनंद घेता आला की आयुष्य खरंच सुंदर होतं, असं स्पष्ट मत संजय साबळे यांनी व्यक्त केलं. ते मौजे कारवे, तालुका चंदगड येथील सरस्वती वाचनालयाच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेतील जगणं सुंदर आहे या विषयावर दुसरं पुष्प गुंफताना बोलत होते. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपव्यवस्थापक प्रकाश दुकळे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत, प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रकाश दुकळे यांनी करून दिला. संजय साबळे पुढे म्हणाले की दिवाणखान्यात दूरसंचार आल्यानंतर आणि अति सुखसुविधांमुळे माणूस सुंदर जगणं विसरलाय. त्रस्त, ग्रस्त, व्यस्त, स्वस्थ अशा अवस्थांमध्ये अडकलेली माणसं आता मस्तपणे जगायला विसरली आहेत. छोट्या दुःखांना कवटाळून न बसता अति दुःखात असणाऱ्या व्यक्तीकडे पाहून स्वतःची दुःख विसरायला शिकावं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मधुकर कांबळे यांनी तर आभार ॲडव्होकेट कार्तिक पाटील यांनी मानले. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष द. य. कांबळे, विष्णू कारवेकर, नारायण ओऊळकर, ज्योतिबा आपके, नारायण पाटील, काजमिल फर्नांडिस, महादेव दुकळे, राजू चिंचणगी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं संयोजन प्रकाश कांबळे, जॉनी फर्नांडिस, सौ हेमिल फर्नांडिस आणि सौ चंदा कांबळे यांनी केलं. कार्यक्रमाला बहुसंख्य वाचक आणि श्रोते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.